नमस्कार मित्रांनो, पारू आणि सावळेची जणू सावली या दोन महामालिकेचा महासंगम आज आपण या इथे पाहत आहोत. तर आता प्रेक्षकांनो, इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झालेली असते. आपण पाहतो की आता कोर्टामध्ये इथे जे काही किरकिरे आहेत त्या किरकिरेंनी इथे ऐश्वर्या मेहेंदळे यांना कोर्टामध्ये बोलवण्याची आणि त्यांची तपासणी घेण्यासाठी कोर्टाकडून परवानगी मागितलेली असते. आणि जेव्हा कोर्टाकडून परवानगी देण्यात येते तेव्हा इकडे लगेचच आपण पाहतो की जे काही कालिंदी आहेत त्या म्हणत असतात, एक मिनिट, आता ऐश्वर्याचा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा इथे काय संबंध आहे? ऐश्वर्याला इथे आपण नाही बोलावू शकत किंवा ह्या केसशी तिचा काही एक संबंध नाही आहे हे असं बोललं जातं. संबंध आहे, असू द्यात ना, इथे संबंध आहे म्हणून तर मी इथे बोलवलं आहे ना, असं किरकिरे म्हणत असतात. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे दुसऱ्या बाजूला लगेचच किरकिरे ऐश्वर्याला इथे बोलावतात. आता किरकिरेंनी इथे ऐश्वर्याला बोलवल्यानंतर इकडे मात्र ऐश्वर्याला कटघऱ्यामध्ये उभं करण्यात येतं. ऐश्वर्या शपथ घेते आणि इकडे लगेच किरकिरे म्हणत असतात, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही इथे मेहेंदळे कुटुंबातील सुनबाई बरोबर? हो. मग मला एक गोष्ट सांगा, तुम्ही खरंच खूप हुशार आणि चतुर, त्याचबरोबर सौंदर्यवती आहात. तेव्हाच ऐश्वर्या म्हणत असते, thank you, पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही सारंगच्या कोण आणि तुमचं आणि सारंगचं नातं कसं आहे? तेव्हाच इकडे ऐश्वर्या म्हणत असते, जसं दीर आणि भाऊजाईचं असायला हवं अगदीच तसं आहे. अच्छा, मी असं ऐकलंय की इकडे तुम्ही बिझनेसमध्ये सुद्धा मदत करता. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो, मी बिझनेसमध्ये मदत करते, रूपम कॉस्मेटिकमध्ये माझ्याकडे काही इथे अधिकार आहेत किंवा काही इथे पोस्ट आहेत. मग मला एक गोष्ट सांगा, तुम्ही एवढं सगळं काही एकट्या हँडल करता, त्यात काय एवढं? मी एक केपेबल आहे, त्यामुळे मला हे हँडल करायला जमतं आणि त्याचबरोबर मला ते आवडतं, त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी करते, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो, आता हे सगळं काही ते बोलणं सुरू असताना इकडे लगेचच आता जे काही किरकिरे आहेत, किरकिरे मात्र दुसऱ्या गोष्टी इथे बोलण्याचा प्रयत्न करत असतात. दुसऱ्या गोष्टी म्हणजे की आता ते म्हणत असतात, मग मला एक गोष्ट सांगा, इथे तुमचं बिझनेसमध्ये असणं हे बहुतेक सारंगला आवडत नसावं. तेव्हाच ती म्हणते, असं काही नाही आहे, अजिबातच असं काही नाही, पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही बिझनेसमध्ये आहात, मग तुम्हाला पाहिजे तेवढं वर्चस्व, पाहिजे तेवढं बिझनेसमध्ये दर्जा इथे मिळत नाही का? तेव्हाच आता इथे कालिंदी मॅडम उभ्या राहतात आणि त्या म्हणत असतात, एक मिनिट, ह्या गोष्टीचा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा काय संबंध आहे? तेव्हाच इकडे किरकिरे म्हणत असतात, संबंध आहे, कारण सारंग जो आहे तो इथे स्त्रीचा आदर करत नाही आणि सारंग स्त्रीचा आदर न करत असल्यामुळे मी असं सांगतो की इकडे काही जरी झालं ना तरीसुद्धा त्यामुळेच स्वरा इनामदारचा त्याने खून केलेला आहे असं इकडे तो बोलत असतो. आता मात्र ह्या सगळ्या गोष्टी कशा होऊ शकतात? तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते, असं काही नाही आहे, हे बघा तुम्ही माझ्याकडून नाही त्या गोष्टी वधवून घेऊ नका, मी असं काही एक बोललेली नाही आहे. तेव्हाच आता ऐश्वर्याला ते म्हणत असतात, ठीक आहे, मला जे हवं होतं ते मी इथे बोललेलो आहे, त्यामुळे तुम्ही गेलात तरीसुद्धा चालेल. असं बोलल्यानंतर आपण पाहतो आता ऐश्वर्या तिथून निघून जात असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे कालिंदी मॅडम म्हणत असतात, मला सुद्धा ऐश्वर्याचं क्रॉस चेक करायचं आहे. तेव्हाच कोर्टाकडून परवानगी दिली जाते आणि कोर्टाकडून परवानगी दिली गेल्यानंतर इकडे ऐश्वर्याचं क्रॉस चेक करण्यासाठी आता लगेचच जे काही इथे वकील आहेत ते आलेले असतात आणि ते वकील इथे आल्यानंतर आपण पाहतो की आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एक गोष्ट सांगा इकडे ऐश्वर्या मॅडम, तुम्ही सारंगला किती आणि कसं ओळखता? एकंदरीत सारंगचं वागणं, सारंगचं बोलणं, त्याचबरोबर इतर गोष्टी कशा आहेत हे सगळं तुम्ही मला सांगू शकता का? तेव्हाच आता इथे ऐश्वर्या म्हणत असते, हो अगदीच खूप चांगलं आहे आणि आमचं नातंसुद्धा चांगलं आहे. मग मला एक गोष्ट सांगा, इथे सारंगला अंधाराची भीती वाटते बरोबर? तेव्हाच ऐश्वर्या म्हणते, हो त्याला अंधाराची खूप जास्त भीती वाटते, अंधार असेल तर तो अगदीच हतबल होतो, त्याला काय चाललंय काय नाही ह्या गोष्टी अजिबात कळत नाही असं इकडे आता ती बोलत असते. तेव्हा मग मला एक गोष्ट सांगा, जर अंधार असेल तर सारंग नेमकं काय आणि कसं करतो? तेव्हा आता आपण पाहतो की ती लगेचच म्हणत असते, अंधार असेल तर तो इतरांना काय स्वतःचं सुद्धा रक्षण करू शकत नाही असं सुद्धा आता इकडे ती सांगत असते. मग मला एक गोष्ट सांगा, जर तो अंधारामध्ये स्वतःचं सुद्धा रक्षण करू शकत नाही, स्वतःला सुद्धा वाचू शकत नाही, तर तो इतरांवरती हल्ला कसा करू शकतो? तेव्हा आता इकडे किरकिरे उठून उभे राहतात आणि ते म्हणत असतात, एक मिनिट, ह्या सगळ्या गोष्टीचा इथे काय संबंध आहे? तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच धर्माधिकारी वकील म्हणजे कालिंदी मॅडम म्हणत असतात, हो संबंध आहे, अगदीच संबंध आहे आणि तो थेट संबंध आहे, कारण जो माणूस इथे आता काहीच करू शकत नाही तो माणूस हे खून वगैरे कसा करू शकतो? तर आता आपण पाहतो की तेवढ्यातच आदित्य आणि पारू तिथे आलेले असतात. आदित्य पारू तिथे आल्याबरोबर आता त्यांच्या हातामध्ये एक खूप मोठं इन्व्हलप असतं आणि तेव्हा ते कालिंदीशी बोलत असतात. आता ते इन्व्हलप दिल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता कालिंदी मॅडम म्हणत असतात, आता मला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आतापर्यंत माझ्याकडे इथे जो सारंग मेहेंदळे आहे त्याला वाचवण्यासाठी कुठला ठोस पुरावा नव्हता, पण आता मात्र मला इथे ठोस पुरावा मिळालेला आहे आणि तो ठोस पुरावा म्हणजे इथे पहा तर आता जो काही इथे सारंग मेहेंदळे आहे त्याने खून केलेलाच नाही हे सुद्धा आता इकडे सिद्ध होणार आहे असं इकडे ते बोलत असतात. ते कसं काय अशा गोष्टी इथे विचारल्यानंतर आपण पाहतो की आता कालिंदी म्हणत असते, आता हे ते ब्रेसलेट आहे जे ब्रेसलेट इथे आता जो काही सारंग आहे, सारंग ज्या ठिकाणी खून झाला होता त्या ठिकाणी गेला होता तर त्या ठिकाणचं हे ब्रेसलेट आहे, पण हे ब्रेसलेट सारंगचं नाही आहे आणि ह्या ब्रेसलेटवरती इथे रक्ताचे डाग वगैरे लागलेले आहेत. मग त्या ठिकाणी रक्ताचे डाग वगैरे लागलेले असल्या कारणाने आता हे आम्ही फोरेन्सिक रिपोर्ट आणलेले आहेत आणि त्या फोरेन्सिक रिपोर्टवरून हे सिद्ध झालेले आहे की ते जे त्यावर रक्त आहे ते मात्र इथे सारंगचं नाही आहे, हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. म्हटल्यानंतर आता लगेचच मला आता हे सिद्ध झाल्यानंतर मी आता एकाच गोष्टीची तुमच्याकडे विनंती करतो की काही जरी झालं तरीसुद्धा सारंगची बेल इथे करून द्यावी. असं पाहिल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता जे काही किरकिरे आहेत ते मात्र इकडे आदित्यकडे क्रॉस चेक करण्यासाठी इथे परवानगी मागत असतात. आता आदित्यकडे क्रॉस चेक करण्याची परवानगी मागितल्यानंतर लगेचच आता इकडे आदित्यला बोलावण्यात येतं. आदित्यला बोलावण्यात आल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे किरकिरे म्हणत असतात, आता मला एक गोष्ट सांगा, खरं तर तुम्ही खरं बोलणार आहात की खोटं बोलणार आहात ती मला सगळ्यात महत्त्वाची तुम्ही एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजेच की तुमच्या आईची, तुम्ही तुमच्या आईची शपथ घ्यायची आहे आणि तुम्ही तुमच्या आईची शपथ घेऊन सांगायचं आहे की तुम्ही खरं बोलत आहात म्हणून. असं म्हटल्यानंतर आता इकडे आदित्य खूपच जास्त भावनिक झालेला असतो, त्याला तर काय बोलावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात इथे समजत नसतात. तर आता आदित्यची शपथ घेतल्यानंतर किंवा आदित्यने इथे शपथ घेतल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळत आहे प्रेक्षकांनो की आता इकडे आदित्य म्हणत असतो, जे काही बोलेन ते अगदीच खरं बोलेन, खोटं बोलणार नाही वगैरे वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी इकडे आता तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता हे पुरावे खरे आहेत का? हां, अगदीच हे पुरावे जे आहेत ना ते सगळे पुरावे इथे खरे आहेत, कोणतेही पुरावे इथे खोटे वगैरे नाही आहेत असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो.
मगासपासून हेच तर रामायण वाचतेय ना मी. कशा?
आणि तेव्हा लगेचच आता इकडे जे किरकिरे आहेत ते म्हणत असतात, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का आदित्य, तुम्ही इथे आदित्य किर्लोस्कर किंवा बिझनेसमॅन नाही तर तुम्ही इथे डिटेक्टिव्ह व्हायला हवं होतं, तुम्ही जरा चूक केलेली आहे इथे बिझनेसमॅन होऊन. आता तेव्हा इथे ऐन वेळेला आपल्या भावाची एंट्री झालेली आहे आणि तेव्हा इकडे तो आल्यानंतर, देवाभाऊ आल्यानंतर आता तो म्हणत असतो, नमस्कार, मी देवा इन्स्पेक्टर आणि हे पुरावे मी स्वतः स्वतः इकडे आदित्यकडे दिलेले आहेत. त्याचं काय झालं ना, गरवारे जे आहेत ना त्यांचं इथे लक्ष नाही आहे व्यवस्थित, त्यामुळे कमिशनर साहेबांनी ही केस माझ्याकडे दिली. त्यामुळे मी हे सगळे पुरावे इथे इन्व्हेस्ट करून माझ्या पडपडताळणीखाली इथे सर्च करूनच पाठवलेले आहेत, त्यामुळे हे पुरावे खरे आहेत. तेव्हाच आता कोर्टाकडून असा आदेश आलेला असतो की आता हाती आलेल्या पुराव्यामुळे आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे ही केस आत्ताच निकालात येणार नाही, ह्याचा सगळा काही जो निकाल आहे तो उद्या आपल्याला देता येईल, असंच आता इकडे ते बोलत असतात. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला सगळेजण घरी जाऊन पोहोचलेले असतात. तर आता सावलीला इकडे भैरवीने कॉल केलेला असतो आणि तेव्हा भैरवीला भेटण्यासाठी सावली बाहेर येते. आता सावली भैरवीला भेटण्यासाठी बाहेर आल्यानंतर ती म्हणत असते, माई तुम्ही अशा अचानकच इथे या वेळेला काय झालेलं आहे? तेव्हाच भैरवी म्हणत असते, काय झालेलं आहे म्हणजे उद्या ताराचा एक इव्हेंट आहे आणि तो इव्हेंट लवकरात लवकर ऑर्गनाईज केलेला आहे आणि त्या इव्हेंटमध्ये तुला तिथे यायचं आहे. तेव्हाच आता इकडे सावली म्हणत असते, माई प्लीज तुम्ही काय बोलताय हे, सॉरी पण मला उद्या नाही येता येणार. ए मी तुला विचारत नाही तर सांगते. आणि काय ग, जीभ जरा जास्त चुरचूर करायला लागली, तुझी हिंमत कशी झाली मला नाही म्हणायची, या माईला नाही म्हणायची, तुझी हिंमत कशी झाली, असंच इकडे आता ते बोलत असतात. तेव्हाच आता आपण पाहतो की सावली म्हणत असते, माई तसं नाहीये, पण आता इथे माझं कोर्टामध्ये असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि मला काही जरी झालं ना तरीसुद्धा कोर्टामध्ये थांबावंच लागणार आहे, कारण सारंग सर आता इकडे निर्दोष सुटणार आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात जास्त मला सारंग सरांना इथे माझी कोर्टामध्ये जास्त गरज आहे असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे आता जी भैरवी आहे ती म्हणत असते, ए ते मला असली कारणं सांगायची नाही आहेत. अहो माई असं काय करताय, सारंग सरांच्या भविष्याचा प्रश्न आहे. तेव्हाच भैरवी म्हणत असते, इथे माझ्या मुलीचा म्हणजेच ताराच्या सुद्धा भविष्याचा प्रश्न आहे, ही गोष्ट तुला कळत नाही का? मग ही गोष्ट सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे हे तुझ्या लक्षात येत नाही का? असं आता इकडे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र सावली खूप जास्त हतबल झालेली असते. तिला तर काय उत्तर द्यावं काय नाही ह्या सगळ्या गोष्टी अजिबात कळत नसतात, तरीसुद्धा ती इकडे त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न होता होईन तेवढा करतच असते. तेव्हा इकडे ते म्हणत असतात, अगं वेडी आहेस का, तुझ्या सगळ्या परिवाराची जिम्मेदारी इथे माझ्यावर आहे आणि तुझ्या सगळ्या परिवाराची जिम्मेदारी माझ्यावर असूनसुद्धा तू अशी वागतेस अशी बोलतेस म्हटल्यावर मला तर तुझी कमालच लागते बाई, असं तू कशी वागू शकतेस आणि ह्या सगळ्या गोष्टी तू कशा बोलू शकतेस, असं सुद्धा आता इकडे भैरवी म्हणत असते. आता भैरवीने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर सावली म्हणत असते, हे बघा माई, मी तुम्हाला नाही म्हणत नाही, पण अगोदर मी कोर्टात जाते आणि कोर्टात झाल्यानंतर किंवा कोर्टाचं सगळं काम झाल्यानंतर हवं तर मग आपण इकडे जो काही इव्हेंट आहे त्याकरिता जाऊया. तेव्हा लगेचच आता माई म्हणत असते, ए तुझा इथे जो काही माझी सावली आहे, माझी तारा आहे, तिचा इव्हेंट हा फक्त तुझ्या सोयीनुसार नाही होणार आहे, समजलं तुला? काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे म्हणेल आणि मी ठरवेल त्याच वेळेला तुला कोर्टामध्ये इथे इव्हेंटसाठी यायचं आहे. ते कोर्ट बीट इथे मला काहीच सांगायचं नाही, असं म्हणूनच आता ती तिथून निघून जाताना दिसत असते. सावली मात्र खूपच मोठ्या पेचात अडकलेली असते. तिला तर काय करावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात इथे समजत नसतात. पण काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तिला सारंगसोबत असणं खूप जास्त गरजेचं आणि महत्त्वाचं असतं. आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की जो काही आदित्य आहे, आदित्य इकडे देवाभाऊला जाऊन भेटलेला असतो. जेव्हाच आदित्य इकडे देवाभाऊला जाऊन भेटतो तेव्हाच आपण पाहतो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आदित्य देवाला भेटायला आलेला असतो. आणि जेव्हा आदित्य देवाला भेटायला येतो आणि तिकडे झालेला सगळा प्रकार इथे तो सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, देवाभाऊ इथे मी त्या ठिकाणी भेटायला तिथे शोध तपासायला गेलो होतो आणि तेव्हा तिथे गेल्यानंतर माझ्यासमोर खूपच मोठं सत्य समोर आलं. तिथे एक ब्रॅसलेट सापडलं आणि ते ब्रॅसलेट कोणाचं आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे आपण शोधून काढल्या पाहिजे वगैरे वगैरे, हे सगळं काही इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे देवाभाऊ जो आहे तो त्याला आधार देतो आणि म्हणत असतो, पण हे सगळं तुम्हाला सांगायला हवं होतंच ना, तू मला का नाही सांगितलंस? तेव्हाच आदित्य म्हणत असतो, देवाभाऊ त्याचं काय झालं ना, हे सगळं ऐनवेळी एवढ्या पटापटा घडलं ना, त्यामुळे मला तुम्हाला हे सगळं काही सांगणं शक्यच झालं नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच देवा म्हणत असतो, तू काळजी करू नकोस. आता त्यांनी घेऊन घेऊन पंगा कोणाशी घेतलेला आहे, तर इथे जिला मी बहीण मानलेला आहे तिच्याच नवऱ्याशी इथे पंगा घेतलेला आहे. माझ्या बहिणीच्या नवऱ्याशी पंगा घेणं हे मात्र किती महागात त्यांना पडू शकतं हे त्यांना कळलेलंच नाही आहे अजूनसुद्धा. आता तू बघच उद्या काय होणार आहे आणि कसा धमाका होणार आहे हे सगळं सगळं आता इकडे देवा भाऊ म्हणत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तू माझ्यावर सोडून दे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आपल्या बहिणीचं जे काही सौभाग्य आहे त्याला धक्कासुद्धा लागणार नाही वगैरे वगैरे, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता ते दोघेसुद्धा बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो, आपण इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. सावली घरी आल्यानंतर इथे आता विठुरायांसमोर हात जोडूनच उभी असते. तिला ह्या सगळ्या गोष्टींचा खूप जास्त त्रास होत असतो. ती विचार करत असते की हे पांडुरंगा, तू इथे माझ्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे करू लागलेला आहेस, हे सगळं काही कळत नाही. मी काय करू हे सुद्धा मला कळत नाही. तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेस, राहतोस आणि राहशील सुद्धा. पण सारंग सरांनी तुझं काय वाईट केलेलं आहे? प्लीज तू त्यांच्या सुद्धा पाठीशी खंबीरपणे उभा राहा आणि त्यांना अशीच कायम साथ दे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा आपण पाहतो की आता दिवा जो आहे तो विजू लागलेला असतो. तेव्हा धावतच तिथे आता पारू येते आणि पारू तिथे आल्यानंतर दोघीजणी तो विजणारा दिवा इथे वाचवत असतात. तेव्हा पारू तिला समजावते आणि म्हणत असते, अगं वेडी आहेस का, काही होणार नाही, असा धीर सोडू नकोस. पांडुरंग नेहमीच तुझ्या पाठीशी होते आणि कायम इथून पुढं सुद्धा तुझ्या पाठीशी कायम राहणार आहेत, त्यामुळे तुला काळजी करण्याची काय बी गरज नाही आहे बघ.
समजलं? आणि तू अजिबात काळजी करू नको, समद काही नीट होणार आहे. इथे सारंग भाऊजीसुद्धा अगदी सुखरूप लवकरच इथे त्यांची सुटका होणार आहे, कारण आपल्याकडे आता तसे पुरावेसुद्धा मिळालेले आहेत. त्यामुळे तुला काळजी करण्याची सावली काही गरज नाही. आपण मिळून ह्या सगळ्या संकटावर मात करणार आहोत असं पारू आता सावलीला म्हणत असते. पण सावली म्हणत असते, हो माझा पांडुरंगावर पूर्ण विश्वास आहे असं म्हणून आता दोघीसुद्धा इथे पांडुरंगाला इथे नमस्कार करत असतात. तर वळूयात आता कोर्टाकडे. दुसरा दिवस उगवलेला असतो आणि दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये आता सगळेजण जमा झालेले असतात. तेव्हा कालिंदी मॅडम म्हणत असतात, काल तर आपण बऱ्याच काही गोष्टी इथे पाहिल्या होत्या. काल एवढ्या सगळ्या काही गोष्टी इथे पाहिल्यानंतर आज मी तुम्हाला कोर्टाकडे एक विनंती करत आहे की इथे माझे अशील त्याचबरोबर सारंग मेहेंदळे ह्यांच्याबद्दल असलेले सगळे पुरावे, ते निर्दोष असलेले सगळे पुरावे मी तुम्हाला सादर केलेत आणि त्यामुळे मला आता कोर्टाकडून एकच विनंती करायची आहे की इथे मला शेवटचा साक्षीदार म्हणजे जगन्नाथ मेहेंदळे यांना काही प्रश्न विचारण्याची एक संधी द्यावी. आणि तेव्हा कोर्टाकडून जगन्नाथजींना इथे प्रश्न विचारण्याची संधी देण्यात येते. तेव्हा आता जगन्नाथजी इथे कटघऱ्यामध्ये येऊन उभे राहतात. तेव्हाच आता कालिंदी समोर येतात आणि जगन्नाथजींना बरेच प्रश्न विचारत असतात. ती म्हणत असते की जगन्नाथजी, मला एक गोष्ट सांगा, इथे तुम्ही सगळ्यात जास्त आणि महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही ते सारंगला कसे आणि काय ओळखता? तेव्हा जगन्नाथ म्हणत असतात की इथे सावली माझी मुलगी आहे, मी तिला माझी मुलगी मानलेला आहे आणि सारंग माझा जावई आहे. त्याचबरोबर मग मला एक गोष्ट सांगा, त्या दिवशी सारंग तुमच्यासमोर इथे रक्ताने माखलेल्या कपड्यामध्ये आला होता, मग तेव्हा इथे तुम्ही असं कसं म्हणू शकता की तो खून इथे सारंगने केला नाही? तेव्हाच आता इकडे आपण पाहतो की लगेचच जे काही किरकिरे आहे ते सुद्धा तोच प्रश्न म्हणत असतात की जर तुम्ही इथे सारंग रक्ताच्या कपड्याने माखलेला तुमच्यासमोर आला तरीसुद्धा तुम्ही त्याला सांगता की इथे तो खुनी नाही आहे. तेव्हा लगेच आता कालिंदी म्हणत असतात, हो मी सुद्धा तेच म्हणत आहे, मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की सारंगने तर इथे रक्ताने माखलेले कपड्यात तुमच्यासमोर आला होता, मग तरीसुद्धा इथे तुम्ही म्हणताय की इथे सारंगने खून केला नाहीये म्हणून. तेव्हा आता इकडे जगन्नाथ म्हणत असतात, हे बघा मी सारंगला खूप लहानपणापासून ओळखतो, मी त्यांचा ज्योतिष आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तो खूप घाबरट आहे. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे ते म्हणत असतात तो काहीच आणि कधीच काही करू शकत नाही, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तर आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जगन्नाथांनी सांगितलेली असते आणि ती म्हणजेच की तो आला होता त्या दिवशी तिथे आणि तो खूप घाबरलेला होता. पण मला एक गोष्ट सांगा, जर आपण एखाद्याच्या घरी गेलो, एखाद्याला आवाज दिला आणि तो जेवता जेवता ताटावरून उठून आला तर आपण नाही म्हणू शकत की तो जेवत होता की भरवत होता कोणाला तरी, असा आपण नाही नाही इथे अर्थ काढू शकत. तेव्हा लगेचच आता किरकिरे म्हणत असतात, हे बघा तुम्ही इथे हा मजाकचा विषय अजिबातच नाही, समजलं तुम्हाला? तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे बोलत आहात असं सुद्धा इकडे आपण बोलत असतो, पाहत असतो. तर आता वळूयात प्रेक्षकांनो दुसऱ्या बाजूला. दुसऱ्या बाजूला मात्र आता इकडे जी काही सावली आहे, सावली आणि त्याचबरोबर पारू जे आहे ते दोघीसुद्धा शिवानीच्या ऑफिसमध्ये तिला भेटण्यासाठी गेलेले असतात. शिवानीच्या ऑफिसमध्ये तिला भेटण्यासाठी गेल्यानंतर इकडे शिवानी म्हणत असते, अरे वा सावली, तू तर लवकरच माझी ऑफर स्वीकारलीस सुद्धा. तेव्हाच इकडे सावली तिला म्हणत असते, त्याचं काय आहे ना, उद्या ना सारंग सर निर्दोष सुटून जेलच्या बाहेर येणार आहेत आणि त्यामुळेच तुम्हाला इथे पेढे आणि तुमचं तोंड गोड करायला मी आले होते. त्याचं काय आहे ना शिवानी मॅडम, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी सांगत आहे आणि ती म्हणजेच की तुम्ही कितीही कितीही जरी प्रयत्न केला ना काहीही करण्याचा, सारंग सरांना आणि मला वेगळं करण्याचा तुम्ही कितीही प्रयत्न केला ना तरीसुद्धा ते तसं कधीच होऊ शकणार नाही. कारण सारंग सर कायम माझे होते, कायम माझे राहतील आणि कायम माझेच असणार आहेत असं सुद्धा आता इकडे सावली बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे शिवानीचा पार चेहराच पडलेला असतो. तिला तर कळतच नसतं सावली असं बोलेल म्हणून काही. आता सावलीमध्ये अगदी चांगलाच रौद्रावतार तिने धारण केलेला असतो. तेव्हा इकडे सावली म्हणत असते, करा खा, तोंड गोड करा, कारण तुम्हाला आता तोंड गोड करायची आणि ह्या सगळ्या गोष्टी करायचीच खूप जास्त गरज आहे असं म्हणून तिच्यासमोर आता पेढ्याचा बॉक्स जो आहे तो ठेवलेला असतो. आणि पेढ्याचा बॉक्स ठेवल्यानंतर आपण पाहतो की इकडे सावली पारू तिथून बाहेर पडलेल्या असतात. तेव्हाच आता इकडे पारू म्हणत असते, काय ग सावली, तुझ्यामध्ये कोण आणि कसं संचारलं होतं, बापरे, मी तर खरंच तुला फक्त पाहतच राहिले, मला तर खूपच जास्त आनंद झाला बघ तुला असं पाहिल्यानंतर. तेव्हाच सावली म्हणते, हो अगदीच तुझं बरोबर आहे, कारण मला आत्ता नाही समजलं मला तिथे काय झालं होतं आणि काय नाही ते. पण सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, इकडे ना त्यांना आता इथे ह्या सगळ्या गोष्टी समजवणं खूप जास्त गरजेचं होतं गं. अगं त्या वागताच तशा, काय करू. आणि तुला एक गोष्ट सांगू का, ह्या सगळ्या गोष्टी मागे नक्कीच त्या आहेत आणि असतील सुद्धा, असं सुद्धा मला इथे वाटत आहे. आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे सावली म्हणत असते, काही जरी झालं ना तर मला फक्त आणि फक्त इथे सारंग सर जे आहेत ना ते फक्त इथे निर्दोष सुटायला हवेत, नाहीतर हिच्यासारख्या कितीतरी बायकांना मी सामोरी जाऊ शकते. तसंच माझं सारंग सरांवर तेवढं प्रेमच आहे. तेव्हाच पारू म्हणत असते, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं अगदी तुझ्या मनासारखंच होईल, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे न्याय हा मिळणारच आहे असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा प्रेक्षकांनो आता कोर्टाकडे वळूयात, कारण कोर्टामध्ये आता इथे क्रॉस चेकिंगसाठी इथे किरकिरे जगन्नाथांना काही प्रश्न विचारत असतात आणि तेव्हा जगन्नाथ मात्र अगदीच हास्य विनोद करूनच प्रश्नांची उत्तरं देत असतात. आता किरकिरे म्हणत असतात, मला एक गोष्ट सांगा, म्हणजे सारंगने इथे रक्ताने माखलेला शर्ट घातला होता, तरीसुद्धा इथे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की त्याने खून केलाच नाहीये म्हणून? तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, हो मी जर म्हटलं तुम्ही डोकं खाजवलंय तर तुम्ही खाजवलंय का डोकं? तेव्हाच किरकिरे म्हणतात, मी कधी डोकं खाजवलंय? तेच तर मग मी म्हणतोय सारंगने कधी खून केलाय? तेव्हा इकडे ते म्हणत असतात, मग मला एक गोष्ट सांगा, जर ह्या कोर्टामध्ये असं झालं, सिद्ध झालं की सारंग मेहेंदळे यांनी खून केला आहे तर तुम्हाला खोटं बोलण्याच्या आरोपाखाली जेलसुद्धा होऊ शकते, ही गोष्ट तुम्हाला कळते का? तेव्हा आता इथे जगन्नाथ म्हणत असतात, तुम्हाला एक गोष्ट कळते का की तुम्ही इथे खोट्या आरोपाखाली सारंगला शिक्षा करू पाहताय, तर मग तुम्हाला काय होऊ शकतं? तुम्हाला सुद्धा जेल होऊ शकते ना. पण असा कायदा कुठे वकिलांना इथे हे करण्यासाठी? पण तुम्ही भारी हुशार आहात ना. तेव्हा लगेच आता जगन्नाथ म्हणतात, म्हणूनच मी वकील झालो नाही. म्हणजे मला नाही कळलं. अहो तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी इथे कोण आहे? इथे ज्योतिष आहे आणि ज्योतिष असल्या कारणाने इथे फक्त माझा एकच धर्म आहे, खरं बोलणं, सत्य बोलणं. पण मला एक गोष्ट सांगा, तुमच्या मुलीचा इथे बदला घेण्यासाठी तुम्ही कटकारस्थान करूनच सावली आणि सारंगचं लग्न लावलं आहे म्हणे. नाही, तुम्ही चुकीचं बोलताय. बदला हा शब्द तुमचा चुकीचा आहे, समजलं? त्यामुळे शब्द जरा जपून वापरा आणि जर काही बोलायचं असेल तर बोलू शकता तुम्ही आणखी. असं म्हणून आता लगेच जगन्नाथांना असं सांगण्यात आलेलं असतं की ठीक आहे. जगन्नाथ म्हणतात, बस माझं जे काही होतं ते मी बोलून झालेलं आहे, आता इथून पुढे मला काहीच बोलायचं नाही. तर आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला सावलीला आता इकडे गाण्यासाठी इन्व्हाइट केलेलं असतं आणि सावली मात्र त्याच ठिकाणी गाणं म्हणण्यासाठी निघालेली असते. आता सावली जेव्हा गाणं म्हणण्यासाठी तिथे जाते तेव्हा मात्र इकडे सावली म्हणत असते, माई मी एक गोष्ट सांगू का, हे जे काही गाणं आहे ना ते लवकरात लवकर इथे झालं पाहिजे. काही जरी झालं ना तरीसुद्धा मला कोर्टात जाणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हाच आपण पाहतो की इकडे लगेचच आता ती लोकं म्हणत असतात की तुला जेवढं कोर्टात जाणं महत्त्वाचं आहे ना तेवढंच इथे हे गाणंसुद्धा महत्त्वाचं आहे. जोपर्यंत सगळी गाणी इथे बंद होत नाही, सगळी गाणी इथे संपत नाहीत, हा इव्हेंट इथे जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुला मात्र इथून कुठेच जायचं नाही, समजलं? तेव्हा इकडे आता सावली म्हणत असते, पण मी काय म्हणते, आपण आजचा जो इव्हेंट आहे तो थोडासा फास्टमध्ये आटपून घ्यायचा का? म्हणजे काय आहे ना, पटापट आटपून घेतला असता. ए तू मला ऑर्डर सोडायच्या नाहीत, काय कसं किती हे सगळं काय करायचं आहे ना ते माझं मीच बघणार आहे, समजलं तुला? असं बोलल्यानंतर आता इकडे प्रेक्षकांनो आपण पाहतो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे लगेचच आता दुसऱ्या बाजूला आदित्य इकडे देवाला भेटलेला असतो. आदित्य देवाला भेटल्यानंतर आता लगेचच आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथे ना त्या मोबाईलचं लोकेशन ट्रॅक झालेलं आहे असं देवा आदित्यला सांगतो. म्हणजे कुठे? तर तुम्ही मला जिथून फोन केला होता तिथेच. आता आदित्य म्हणतो, म्हणजे त्या झटापटीमध्ये इथे ते मोबाईल तिथेच पडला असेल, चला मग वेळ वाया न घालवता आपल्याला गेलं पाहिजे पटकन तिकडे. आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की कोर्टामध्ये सावलीला बोलवण्यात आलेलं असतं. कोर्टामध्ये सावलीला बोलवण्यात आल्यानंतर सावली हजीर हो असं म्हणतात, तर इकडे सावली गात तेव्हाच पारू तिला म्हणत असते, हे बघ तू काळजी करू नकोस, सगळी काही अरेंजमेंट जी आहे ना ती सगळी अरेंजमेंट मी इथे व्यवस्थित करून ठेवलेली आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. आता इकडे सगळेजण सावलीला आवाज देत असतात आणि तेव्हा मात्र इकडे सावली आत्तापर्यंत कशी आली नाही म्हणूनच सगळेजण इकडे तिकडे पाहत असतात. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील, रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू आणि सावळ्याची जणू सावली या मालिकेचा असाच महासंगम.